काही नाही हो, लोक काही म्हणतील. आता विरोधक आहेत, त्यांना पाच वर्ष काही काम नाहीये, ते असंच बोलणार फोटो काढण्यासाठी. ओ स्नेहाताई आणि आमचे आमदार रा- राजन आप्पा दोघंही ऍक्शन मोडवर आहेत. आता तुम्ही बघा किती वसई विरारमध्ये कामाचा आता अं, द- धडाका लावलेला आहे, किती लोकार्पण केलेले आहेत. तसेच आता स्नेहाताईंकडून लोकांची अपेक्षा खूप वाढल्या आहेत, कारण लोकांना वाटलं नुसतं परिवर्तन परिवर्तन नाही, तर स्नेहाताई ऍक्शन मोडमध्ये येऊन सर्वसामान्य लोकांची कामं करतायत. त्यामुळे जनतेना त्यांच्याबद्दल खूप म्हणजे करतायत. वेळोवेळी आम्ही स्वतः पाहिलंय, चार चार पाच पाच वाजेपर्यंत संध्याकाळी ते जेवत नाहीयेत. आम्ही बसल्यानंतर, मिटिंगला बसल्यानंतर साधा एक एक अं, म्हणतात ना, एक आपलं सँडविच पण खायला ते अं, वेळ नसतो त्यांच्याकडे, कारण लोकांची कंटिन्यू तिकडे हे असते, ओघ असतो.
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात थिंकिंग ऑफ युथ, विचार युवकांची. सध्या आज आम्ही वि- वसईच्या आ- आगाशी परिसरात उपस्थित आहोत. आमच्या जोडीला भारतीय जनता पार्टीचे वसई विरार जिल्ह्याचे पदाधिकारी आहे भूपेश राऊत. आपण यांच्याबरोबर चर्चा करणार आहे अनेक विषय आहे, कारण की विधानसभाचा अ, सत्र चालू आहे आणि त्या ठिकाणी आपले दोघे आमदार अनेक प्रश्नावरती आवाज उचलत आहेत. त्या सर्व विषयावरती आपण थेट भूपेश राऊतशी बोलण्याचा प्रयत्न करू. भूपेश राऊतजी, आमच्या चॅनलवरती आपलं स्वागत. काय म्हणाल, जशा प्रकारे आता ऍक्शन मोड मध्ये तुमची मॅडम स्नेहाताई दुबे पंडित हे आता दिसून येत आहे आणि प्रत्येक गोष्टीचे आवाज हे गेले अनेक वर्षापासून विधानसभेमध्ये नाही उचलत जात होतं, पण आता या वेळेला आपल्याला बघायला भेटतो, त्यावरती काय सांगाल?
हे बघा, सर्वप्रथम आमच्या ज्या आमदार आहेत, माननीय आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित, या संघर्ष कन्या आहेत. त्यांना Devabhau संघर्ष कन्या म्हणून सांगित संबोधिलेलं आहे. आणि त्यांनी आता जे विधानसभेमध्ये जे आपलं पावसाळी अधिवेशन चालू आहे त्याच्यामध्ये वसईच्या विकासासाठी जे मुद्दे अं, धरून म्हणजे धरलेले आहेत त्याचा त्यांनी पूर्ण पाठपुरावा करून देवेंद्रजींकडे, माननीय मुख्यमंत्र्यांकडे अं, निवेदन करून त्यांच्या म- बा- बाजूला अं, बसून बैठक घेऊन सगळे म- प्रश्न मार्गी लावायला लावलेले आहेत.
विरोधकांचं असं पण म्हणणं आहे का फक्त आमदार जे आता दोघे आमदार राजन नाईक आणि स्नेहा दुबे पंडित हे फक्त छायाचित्र फोटो काढण्यासाठी आणि लोकांना कुठे ना कुठे आपल्या जवळ आकर्षित करण्यासाठी फक्त आवाज उचलतात, पण कामा स्वरूपात होताना दिसत नाही. त्यावरती काय म्हणाल?
काही नाही हो, लोक काही म्हणतील. आता विरोधक आहेत, त्यांना पाच वर्ष काही काम नाहीये, ते असंच बोलणार फोटो काढण्यासाठी. ओ स्नेहाताई आणि आमचे आमदार रा- राजन आप्पा दोघंही ऍक्शन मोडवर आहेत. आता तुम्ही बघा किती वसई विरारमध्ये कामाचा आता अं, द- द- धडाका लावलेला आहे, किती लोकार्पण केलेले आहेत. तसेच आता स्नेहाताईंकडून लोकांच्या अपेक्षा खूप वाढल्या आहेत, कारण लोकांना वाटलं नुसतं परिवर्तन परिवर्तन नाही, तर स्नेहाताई ऍक्शन मोडमध्ये येऊन सर्वसामान्य लोकांची कामं करतायत. त्यामुळे जनतेना त्यांच्याबद्दल खूप म्हणजे आशा आहेत आणि त्या त्या कामं त्या लेवलला करतायत. वेळोवेळी आम्ही स्वतः पाहिलंय, चार चार पाच पाच वाजेपर्यंत संध्याकाळी ते जेवत नाहीयेत.
आम्ही बसल्यानंतर मिटिंगला बसल्यानंतर साधा एक एक म्हणतात ना एक आपलं सँडविच पण खायला ते वेळ नसतो त्यांच्याकडे, कारण लोकांची कंटिन्यू तिकडे हे असते, ओघ असतो कामांसाठी.
पण येणाऱ्या निवडणूकसाठी तर असं चालू नाही का लोकांना फक्त आपल्या जवळ घेणं आणि जास्त जास्त महानगरपालिकेमध्ये आपली सीट काढण्यासाठी आज आमदार काम करत आहे, पण कामचं स्वरूप नक्कीच व्यास रोडवरती होणार का, रस्त्यावरती सर्व लोकांना दिसून येणार का?
नक्की येणार येणाऱ्या सहा महिन्याच्या आतमध्ये.
नक्की येणार.
आता पावसाळा चालू आहे, पावसाळ्यामध्ये काही याची कामं जी असतात, विकासाची कामं थांबतात पा पावसामुळे, पण येणाऱ्या सहा महिन्यामध्ये तुम्हाला सगळं दिसून येईल की म्हणजे एकशे तेवीस विधानसभा असो किंवा नालासोपारा विधानसभा असो, आता कामं कशी होणार ती लोकांना दिसून येईल. दोन्ही आमदार ऍक्शन मोडमध्ये आहेत.
आता तुम्ही एक महत्वाचं तुमच्याकडनं जसं आम्हाला माहिती भेटली सोशल मीडियाच्या माध्यमातून का तुम्ही एनएचा तुमच्या स्वतःकडून तुम्ही फ्री मध्ये करताय, ते काय पूर्ण विषय?
ऍक्च्युली कसं आहे की नागरिकांना ना एन ए करण्यासाठी म्हणजे सातबारा बिनशेती करण्यासाठी वसई तहसील ऑफिसमध्ये जावं लागते. म्हणजे कसं आहे, पद्धत आहे की त्यांना ते तीन चार डेस्कमध्ये त्यांची फाईल फिरवावी लागते. लास्टला तहसीलदारांच्या टेबलावर जाते, मग तहसीलदार त्याची कर आकारण्याची पावती फाडायला सांगतात. कर आकारण्याची पावती फाडून झाल्यानंतर मग खरा खेळ चालू होतो.
अंडर टेबल का
हा जो काय तो अंडर टेबल खरा खेळ चालू होतो. मी तर म्हणतो कोणीच एक रुपया पण देऊ नका तहसीलदारांना, कारण आपण महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहोत, त्याच्यामुळे प्रत्येक सातबारा हा तसा बघितला तर बिनशेतीच असतो. फक्त आपल्याला कर आकारणी करायची असते, ती कर आकारणी करायची, तहसीलदारांनी पंधरा दिवसामध्ये त्याचे आदेश काढायचे की कर आकारणी भरणा करा, आणि मग त्याच्यावरती बिनशेतीचा इफेक्ट येतो सातबाऱ्यावरती. ते तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांचं काम आहे. पण लोकांना तिकडे फेऱ्या मारल्या होतात आणि पाच सहा टेबलावरती फाईल तहसीलदारांकडे जाते, चुकीच्या मार्गाचं आहे, सगळं चुकीच्या मार्गाने चाललेलं आहे. आणि मग प्रचंड प्रमाणात मागणी होते की आम्हाला हे द्या, आम्हाला ते द्या. हे काहीच कोणी देऊ नका. जर कोणाच्या फाईल अडकल्या असतील एन एच्या तर मला संपर्क साधा, मी त्यांच्या फ्रीमध्ये काम करते. फ्री म्हणजे जे नाहीच आहेत, फक्त फक्त कर आकारणी करायची आपल्याला.
ते गव्हर्नमेंटल चार्जेस,
गव्हर्नमेंट चार भरायचे, बाकी कोणाला काय द्यायचं नाहीये.
कारण की असं आता गेला की वर्ष आपण पाहायला भेटतं का ज्यांच्या खिशात गरमी असेल पैशाचे त्याचंच काम अधिकारी लवकर करून देतात, बाकी गरीब गोरगरीब ते रखडून जातात आणि त्याचं काम होत नाही आणि त्याची जमीन कुठे ना कुठे दुसरा खसकून घेतो. त्यासाठी आपण काय करू?
काय नाही, आता कसं आहे माहिती का, सरकारी यंत्रणा आहे ना, ही सगळी आता धारेवर धरलेली आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना सगळ्यांना कागदासारखे सरळ करायला लागले आता. आता याच्यापुढे हे सरळ काही चालणार नाहीये. आणि ताई विशेष म्हणजे आपल्या स्नेहा ते ऍक्शन मोडमध्ये आहेत, ती जनसंवाद घेत आहेत. त्याच्यानंतर सर्व अधिकाऱ्यांना, तहसीलदारांना, प्रांतांना किंवा महानगरपालिकेचे कमिशनर म्हणा किंवा म्हणजे उपायुक्त, त्या सगळ्यांच्या मिटिंग घेतात सात सात दिवसाला. आणि सात दिवसाला जी लोकांनी कामं दिली आहेत ती कामं नाही झाली, फॉलोअप घेतात, नाही झाली तर त्यांना धारेवर धरतात.
आता महत्वाचा प्रश्न, आता गेले पाच दिवसा अगोदरच आपण पाहिलं असेल विरारमध्ये एक मोठा मोर्चा काढण्यात आला बहुजन विकास आघाडीच्या वतीने जे एम एस सी बी वरती. हे काम तुम्हाला करायची गरज होती पण त्यांनी विरोधी पक्षाने केला, कारण जनतेचा कुठे ना कुठे प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात आहे, लाईट वारंवार जाते, वीज वाढीव येतो, त्यासाठी जे गोरगरीब जनता स्लम परिसर राहणारी आहे त्यांचं पॉसिबल नाही का ते एवढे पैसे भरू शकतात. तर हे काम भारतीय जनता पार्टीला करायला पाहिजे होता, त्यांचे नेत्यांना करायला पाहिजे, तर विरोधी पक्ष करतो, तुम्ही का करता आला नाही?
हे बघा, आता हा प्रश्न खूप महत्वाचा प्रश्न तुम्ही विचारलाय. पहिली गोष्ट अशी की जो हा मुद्दा आहे हा ताईंनी विधानसभेमध्ये लक्षवेधीमध्ये घेतलेला आणि त्याच्यानंतर देवेंद्रजींची चर्चा पण केली, हे प्रसार माध्यमातून तुम्ही बघितलं. आता राहिले सवाल विरोधी पक्षाचा, तर त्यांनी कितीही मोर्चे काढले तरी शेवटला एवढी वर्ष त्यांची सत्ता होती महापालिकेत पंधरा वर्ष आणि इकडे पस्तीस वर्ष, बरोबर. आणि जे आमदारांनी ज्यांनी आज तेवढे मोठा मोर्चा काढला त्यांच्याच वडिलांनी, माजी आमदारांनी आठ महिन्यापूर्वी मारंबळपाडा येथे त्याचं भूमिपूजन केलेलं. ई एच पी स्टेशन जे आहे ते ई एच पी स्टेशन ते आमच्या ऊर्जा मंत्री आपले आणि आता सध्याचे मुख्यमंत्री ऊर्जा मंत्री देवेंद्रजींनीच ते हा प्रस्ताव पास करून घेतलाय आणि त्याचं भूमिपूजन हितेंद्र ठाकूरनी केलेलं होतं आठ महिन्यापूर्वी. मग आता तेच पुन्हा त्याच कामासाठी रस्त्यावर उतरतात, म्हणजे आता काय बोलायचं? जनता जनतेला सगळं माहिती आहे, त्याच्यामुळे असे मोर्चे काढून काही होणार नाही.
आपण पण त्या पक्षात होते, भरपूर वर्षापासून आपण काम केला, त्यासाठी आपल्याला खरी गोष्ट माहिती आहे.
हो माहिती आहे ना, मी तिकडे स्वाभिमानाने काम केलेलं. माणसाला स्वाभिमान, मला स्वाभिमान आहे, मी स्वाभिमानाने काम काम केलं आणि ज्याला स्वाभिमानाला ठेच पोहोचली तेव्हा तिकडे मी अजिबात राहिलो नाही.
भूपेशराव, महत्वाचा प्रश्न आहे, आता गेले पाच महिने अगोदर पण आपण पब्लिसिटीसाठी असं बोलला जातो, मार्केटमध्ये अशी चर्चा आहे का भूपेश राऊत पब्लिसिटीसाठी जे बालाजी जे बिल्डिंग्स आहे तिकडे त्या ठिकाणचं तुम्ही पब्लिसिटीसाठी भाई ठाकूरचं नाव घेतला, हितेंद्र ठाकूरचं नाव घेतला आणि त्या बिल्डिंग आता वाऱ्यावर सोडून टाकले, त्याचा पुढचा काय झाला तुम्ही लोकांना कधी सांगितलंच नाही.
नाही, तुम्ही बरोबर बोलले, पब्लिसिटीसाठी मी काहीच करत नाहीये. आता जेव्हा तो ती मुलाखत आलेली त्या टायमाला मी भाई ठाकूर किंवा हितेंद्र ठाकूरचं नाव बिलकुल नाही घेतलं, कारण मी त्यांचं नाव कशासाठी घेऊ? बिल्डर जो बिल्डर आहे, ज्या बिल्डरनी त्या तिकडच्या लोकांना फसवलेलं होतं, त्यांना त्यांची सीसी लॅब झालेली, तो ओसी कुठून मिळणार? तर त्या संदर्भात स्नेहाताईंनी हा विषय महानगरपालिकेच्या आयुक्तांपर्यंत नेला, त्या सोसायटीच्या लोकांना तिकडे नेलं, त्याच्यानंतर त्यांची संयुक्त मिटिंग घेतली, बिल्डरला बोलावलं आणि आता त्यांचा ओसीचा मार्ग मोकळा झालेला आहे. या महिन्याच्या अखेरपर्यंत वसई विरार शहर महानगरपालिका बालाजी प्लॅटिनम, डायमंड आणि सफायर यांना ओसी देत आहे. या
एवढ्या वर्षाची कामगिरी रखडलेली ते आता होणार
होणार, शंभर टक्के होणार. त्यांची डीडी पण महानगरपालिका दिली, तीन सव्वा तीन करोडची डीडी त्या लोकांनी दिली महानगरपालिकेला आणि याचं सगळं श्रेय आमच्या स्नेहाताई दुबे आमदार आमच्या स्नेहाताई दुबे पंडित यांचं आहे.
हे बघण्यासारखं आता कधीपर्यंत ही गोष्ट संपूर्ण पूर्ण होणार,
या महिन्याच्या अखेरपर्यंत त्यांना त्यांची ओसी मिळणार,
ती मिळणारच.
डेफिनेटली त्यांची ओसी मिळणार.
म्हणजे ते श्रेय तुम्हालाच भेटेल, कारण की तुम्ही त्याच्यासाठी धावपळ केली जास्त.
मला मी धावपळ माझी कशासाठी केली, माझ्याकडे ती लोक आले की आमची ओसी नाहीये, सीसी नाहीये, मी माझ्याकडे आले, हा मी प्रस्ताव घेऊन ताईंकडे गेलो, पण ह्याचा सगळा पाठपुरावा जो आहे तो ताईंनी केलेला आहे.
पण अशी अनेक बिल्डिंग आज पण वसई विरारमध्ये आहे, तर त्यांच्यासाठी पण आपण काम करणार का? तुम्ही आवाहन करताय तो लोक तुमच्या जवळ येणारच.
हो हो नक्की. आता बघा वीस तारखेला आहे ना देवेंद्रजींनी जी हे केलेली आहे, आपली नवीन योजना काढलेली आहे सेल्फ डेव्हलपमेंट, ते वसईमध्ये त्याची मोठी सभा आहे. त्या त्या त्यावेळी प्रवीण दरेकर येणार आहेत आणि त्या त्या याच्यामध्ये मीटिंगमध्ये आमच्या स्नेहाताई दुबे पंडित असणार आहेत. आणि आम्ही सर त्याच्यासाठी सेल्फ डेव्हलपमेंटसाठी ताईंनी वीस तारखेला मिटिंग बोलवलेली आहे.
म्हणजे ते रहिवासी, स्थानिक रहिवासी स्वतः आपलं बांधकाम करू शकतात, नवीन बिल्डिंग बांधकाम.
हो हो आता एक साधं उदाहरण देतो, त्यांचा समजा पाचशेचा एरिया असेल तर ते सेल्फ डेव्हलपमेंट करत त्यांना तिकडे बाराशेचा तेराशेचा कार्पेट मिळू शकतो. म्हणजे याच्यामध्ये त्यांचा स्वतःचा फायदा आहे. आणि ही स्कीम आपल्या देवेंद्रजींनी आणलेली आहे महायुतीच्या सरकारने.
म्हणजे कन्स्ट्रक्शन कॉस्ट त्यांना फक्त भरायला.
हो, त्यांना कन्स्ट्रक्शन कॉस्ट पण नाहीये, त्यांना पंच्याण्णव टक्के अनुदान बँक देणार. इव्हन त्यांचं जे भाडं असते राहण्याचं राहण्याचं भाडं ते पण बँक देणार आहे. फक्त त्यांना पाच टक्क्याचं फक्त त्यांना अनुदान स्वतः टाकायचं आहे.
धन्यवाद आमच्याशी चर्चा केल्याबद्दल. बघितलं, भूपेश राऊत होते, यांनी अनेक विषयावरती सांगितलं की कशा प्रकारे यांचे आमदार स्नेहाताई दुबे पंडित वसईचे, तसेच नालासोपारा विधानसभाचे आमदार राजन नाईक यांनी भरपूर गोष्टीवरती आता विधानसभा अधि- अधिवेशन चालू आहे, त्या ठिकाणी प्रश्नावरती आवाज उचललेला आहे आणि प्रत्येक आवाज फक्त तिथपर्यंत मर्यादित नाहीये, ते कामा स्वरूपात पण आपलं वसई विरारमध्ये पाहायला भेटणार आहे आणि अनेक योजना ते येणाऱ्या काळामध्ये लोकांना बघायला भेटतील. पण जशा प्रकारे येणारा निवडणूक पण आहे, त्यासाठी पण भारतीय जनता पार्टी आता सज्ज झालेली आहे आणि आता बघण्यासारखं असेल की पस्तीस वर्षाची साम्राज्य कशा प्रकारे भारतीय जनता पार्टी फक्त नऊ महिन्यामध्ये हळूहळू साफ करत ब- दिसणार आणि जनतेला त्याचा फायदा होणार का नाही ते पण सुद्धा बघण्यासारखं असेल. आतापर्यंत एवढंच. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या न्यूज चॅनलच्या मार्फत आम्ही तुमच्या परत पोहोचवत राहू. धन्यवाद.